श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर या वर्षातील नवीन वर्षातील हा उद्याचा येणारा गुरुवार हा पहिलाच गुरुवार आहे, म्हणजे 4 जानेवारी 2024 या रोजी आपल्या या नवीन वर्षातील पहिला गुरुवार आहे. तर यावेळी आपला मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार येत आहे. तर पहा, पुढच्या गुरुवारी सुद्धा पाचवा गुरुवार करायचा आहे की नाही, त्या दिवशी अमावस्या आहे, असे बरेच प्रश्न आहेत. अशा शंका बऱ्याच महिलांच्या आहेत, ताईंच्या आहेत किंवा दादांच्या सुद्धा आहेत. तर आपण त्यासंबंधी पूर्ण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त महालक्ष्मीची पूजा करत असतो, सेवा करत असतो. त्याचबरोबर उद्याचा गुरुवार खूप महत्त्वाचा आहे, कारण उद्या ह्या वर्षातील पहिला गुरुवार आहे. स्वामी समर्थ महाराजांचे ज्यांना ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं असेल किंवा तुम्ही नवनाथ पारायण असेल किंवा अजून तुम्ही श्रीपाद वल्लभ चरित्राचं पारायण करणार असाल तर उद्याचा गुरुवार खूप शुभ आहे. तर उद्याच्या गुरुवारी शनिवारी सुद्धा तुम्ही पारायणला बसू शकता. तर पहा, कुठलेही पारायण आपल्याला सप्ताहाचं पारायण करायचं आहे आणि आठव्या दिवशी सांगता करायची आहे. फक्त नवनाथ पारायण जे आहे ते आपल्याला 9 दिवस वाचायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला सांगता करायची आहे. तर हे महत्त्वाचे काही नियम आहेत, हे तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचे होते. तर अजून महत्त्वाची एक शंका अशी होती की येणारा जो पुढचा गुरुवार आहे तर त्या दिवशी संध्याकाळी 5:30 पर्यंत ती अमावस्या संपते. तर पहा, अमावस्या ही शुभच असते, आपण असं नाही म्हणायचं की अमावस्या अशुभ असते. तर आपण अमावस्या दिवशी सुद्धा ह्या व्रताचं उद्यापन करू शकतो. त्या दिवशी सुद्धा आपल्याला उपवास करायचा आहे, पूजन करायचं आहे, पूजा करायची आहे, महालक्ष्मी महात्म्य वाचायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर पहा, बऱ्याच जणांना ह्या व्रताचं उद्यापन कसं करायचं याबद्दल शंका आहे किंवा हे उद्यापन कसं करावं याबद्दल माहिती हवी आहे. तर पहा, जसं आपण वैभवलक्ष्मी व्रताचं उद्यापन करतो त्याचप्रमाणे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील या गुरुवारचं उद्यापन सुद्धा करता येतं. म्हणजे तुम्हाला कमीत कमी 7, 11 या पटीमध्ये ते महालक्ष्मी महात्म्याचं जे पुस्तक आहे तर ते पुस्तक आपल्याला वाण म्हणून आपण आपल्या म्हणजे जे काही तुमच्या जवळच्या शेजाऱ्याच्या लहान मुली असतील किंवा तुम्ही महिलांना देणार असाल तर त्यांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. इवन कुमारिकां पूजन करून सुद्धा ह्या जे पुस्तक आहे किंवा नैवेद्य त्यांना देता येतो आणि ह्या पुस्तकाच्या प्रतीसुद्धा आपण वाण म्हणून किंवा उद्यापन करतो म्हणून आपण देऊ शकतो. तर ह्या प्रकारे सुद्धा आपण उद्यापन आपल्याला करता येईल. तर बऱ्याच जणांना अशी शंका होती की ही अमावस्या आहे तर आपण हे उद्यापन करावं की नाही. पण अमावस्या म्हणजेच महालक्ष्मी. बघा, आपण दिवाळीच्या अमावस्येला सुद्धा खूप मोठी पूजा आपण महालक्ष्मीची करत असतो. त्याचप्रमाणे अमावस्या ही अशुभ नसून आपण या दिवशी सुद्धा महालक्ष्मीचं पूजन करायचं आहे. सायंकाळी नेहमीप्रमाणे व्रत करायचं आहे दिवसभर आणि संध्याकाळी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि त्यानंतर जर आपल्याला यथाशक्ती जर शक्य असेल तर तुम्ही काही सवासणींना नैवेद्य प्रसाद वगैरे देऊ शकता किंवा तुम्हाला जर त्यांना काही शिधा देता आल्या, तुम्हाला जवळच्या ब्राह्मणांना शिधा देता आल्या, काही दक्षिणा देता आली तर तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील जे गुरुवार आहेत, महालक्ष्मी व्रताचे जे गुरुवार आहे त्याचं उद्यापन आपण करू शकतो. तर तुम्हाला काही पुढच्या गुरुवारी काही म्हणजे तुम्ही बाहेर जाणार असाल किंवा काही अडचणी असतील किंवा काही महिलांना मासिक धर्म असेल, तुमची तारीख असेल तर तुम्ही ह्या चौथ्या गुरुवारी सुद्धा उद्यापन करू शकता. तर अशा काही जणांच्या शंका होत्या की आपण चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तर चालेल का, आम्ही पुढच्या गुरुवारी आम्ही घरी नाही आहे. तर ह्याही प्रश्नाचं उत्तर हेच आहे की तुम्ही चौथ्या गुरुवारी करू शकता, काहीच हरकत नाही आहे. फक्त तुमची यथाशक्ती म्हणजे इच्छा असेल तर करायला काहीच हरकत नाही आहे. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यातील हे सगळे गुरुवार जे जे करतात त्यांना त्या व्रताचे तर खूप सुंदर अशी अनुभूती येतेच. त्याचप्रमाणे उद्या या 2024 या वर्षातील पहिला गुरुवार आहे. तर ज्यांचे ज्यांचे म्हणजे साखळी पारायण असतील तर पहा, साखळी पारायणबद्दल सुद्धा मला खूप महिलांनी विचारलं होतं. तर मी सुद्धा हे साखळी पारायणाच्या एका ग्रुपमध्ये मी होते आधी आणि मी वर्षभर ते केलं आणि मग त्यानंतर मी ते बंद केलं, कारण आपल्याकडून कधी कधी सेवा वेळेवर होत नाही किंवा साखळी पारायणमध्ये बाकीचे लोक कधी कधी वेळेवर सेवा ते करत नाहीत, त्यामुळे हे दोषयुक्त होतं. तर शक्यतो साखळी पारायण करू नये, पण अगदीच तुम्हाला कोणी ॲड केलं असेल किंवा तर तुम्ही ते स्किप करू नका. दर गुरुवारी साखळी पारायण म्हणजे कसं असतं, सपोज आपण आता गुरुचरित्राचं पारायण करत आहोत तर आपण 52 अध्याय असतात, तर मग 52 सेवेकरी ताई किंवा दादा मिळून हा ग्रुप करतात आणि प्रत्येकजण ठराविक वेळेला ते म्हणजे सकाळी 10:30 ते 11च्या या वेळेमध्ये आपल्याला या व्रताचं वाचन करायचं आहे. म्हणजे सपोज आता मी पहिला अध्याय आज घेतला आहे तर माझ्या कुणीतरी एका ताईने दुसरा अध्याय घेतला आहे, तर नेक्स्ट गुरुवारी मला दुसरा अध्याय येईल. असं आपल्याला काय करायचं आहे तर आपापल्या घरी आपण सकाळी 10:30च्या आधी शक्यतो की हे पारायणाचा आपल्याला जो अध्याय असेल तर तो अध्याय आपण त्या दिवशी वाचन करायचं आहे आणि मग त्या ग्रुपवर तसं सांगायचं आहे की आपण हे या अध्यायाचं वाचन आपल्याकडून केलेलं आहे, झालेलं आहे. तर अशा प्रकारे ते 11च्या आधी सगळ्यांचं 52 अध्याय आहे ते पूर्ण 1 ते 52 अध्याय प्रत्येकाने एक एक अध्याय वाचायचा आहे आणि नेक्स्ट गुरुवारी माझा जो अध्याय येईल तो त्याची लिस्ट आपल्याला आदल्या दिवशीच त्या ग्रुपवर येते. तर असे काही छोटे छोटे नियम आहेत हे साखळी पारायणाचे आणि त्याचं उद्यापन सुद्धा आपल्याला आपल्या आपल्या घरच्या घरी करता येतं. तर पहा, सामूहिकरित्या पारायण करणाऱ्यांसाठी किंवा जे इच्छा असते की आपल्यामुळे बऱ्याच जणांचं हे होईल, पारायण होईल, आपल्याला पूर्ण पारायण जमत नाही तर किमान आपण प्रत्येक गुरुवारी एखादं पारायण करू शकतो. तर एकट्याला पारायण होत नाही पण सामूहिक केल्यामुळे आपल्याकडून ते करून घेतलं जातं. आणि ह्यामध्ये काही अडचण असेल किंवा तुम्ही बाहेरगावी असाल तर तो जो तुमचा अध्याय आहे तर आपल्या ग्रुपमधील कुठल्या तरी ताईने वाचला तरी चालतो. आपण तसं त्यांना फोन करून किंवा आदल्या दिवशी कळवून द्यावं की मी उद्या पारायण करू शकत नाही तर माझा अध्याय जो आहे तो कोणीतरी वाचन करा. आणि जर म्हणजे असं कोणीतरी आपण एक दोन ताईंना तयार करायचं की त्यांचे प्रॉब्लेम्स असतील तेव्हा आपण वाचन करायचं आणि आपले काही इश्यू असतील तर आपण त्यावेळेला त्यांना वाचन करायला सांगू शकतो.
तर अशा प्रकारे साखळी पारायण सुद्धा बरेच महिला करत असतात. शेवटी यथाशक्ती यथाभक्ती तुमची इच्छा असेल तर करा, अदरवाईज शक्यतो करू नका. स्वतःचे पारायण सप्ताहाचं पारायण करून 8व्या दिवशी सांगता केलेले खूप छान फलश्रुती मिळते. आणि जिथे दत्तस्थान आहे जसं गाणगापूर, पिठापूर, तसेच नृसिंहवाडी असे जे काही दत्त तीर्थस्थान आहेत किंवा तुमचे मंदिर असतील, अशा मोठ्या मोठ्या तीर्थक्षेत्रावर जिथे स्वामींचं अक्कलकोट अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण गुरुचरित्राचं पारायण एक दिवसीय करू शकतो. ते सुद्धा तुम्हाला कोणी खूप मोठं संकट असेल किंवा देशाच्या हितासाठी आपण ह्या गोष्टी करू शकतो. पण बरेच सप्ताहाचे वाचन आपल्याला फलदायी ठरते, कारण आपली सुद्धा तेवढी क्षमता नसते ती ऊर्जा प्राप्त करून घेण्याची किंवा ते पारायण व्यवस्थित आपल्याकडून वाचन करून घेण्याची. तर पहा, आपल्याला बऱ्याच गोष्टींची आपल्याला आज माहिती मिळालेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओला आवडला असेल तर नक्कीच सगळ्यांना लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. तर हे जे 2024 हे वर्ष तुम्हाला खूपच फलदायी जावो आणि ह्या वर्षामध्ये जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडोत, स्वामींच्या सेवा आपल्याकडून घडोत आणि स्वामींच्या जास्तीत जास्त चरणांजवळ जाण्यासाठी आपल्याकडून स्वामी सर्व सेवा करून घेवत अशीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.